आता जून महिन्याची स्टार्टिंग झालेली असा. आंब्याचो सीझन तसो संपलेलो असा आणि आंबे पण आमचे संपले असत. पण ह्या कलाम असा ना, ता माणकुलचा असा आणि ता काय जास्त काय धरला नाही हा. तर ह्या एक वर्ष आड करून धरता, म्हणजे आता ह्या वर्षी धरला नाही म्हणजे तो पुढच्या वर्षी भरपूर धरतला. ह्या वर्षी थोडेसे एक दीड डझन, 1.5-2 डझन आंबे धरले होते, ते आम्ही काढत होतो. आणि ह्या लेट पिकता खूप, म्हणजे ह्याच दरम्यान जूनच्या स्टार्टिंगलाच असा पिकता. तर पिकान पिकान बघू शकता, असे बघा आंबे असे पडले होते, तर ते फुकट जात होते, म्हटलं आज काढूया. मग मी सगळे असे आंबे काढलं. तर आमच्याकडे घळ नाही होतो, आमचं घळ तुटलं असा, त्याच्यामुळे आम्ही काजी काढतो तशी काजीच्या काठीये असे खालती चादर पकडली होती आणि आम्ही तसे आंबे काढलं. तर मी त्याचं एक ब्लॉग बनवलंय, तर तुम्ही तो नक्की बघा, लाईक शेअर कमेंट नक्की करा. अगे मग काढतला कोण?
पप्पांका सांग.
हे बघ, गेल्या वर्षी हो मी घळ बनवलंय होतं बघ. गेल्या वर्षी काय आंबे धरले नाही होते.
त्याच्यात वर तो बघ.
ओ ओ, जरा टपात ठेवा, चादर खाली ठेवा.
होय, तसल्यान वरतस आणि असा धरूक जाता तर घापकन इले.
होय ना? बाई, काठी घेऊन मरा कोण?
हयती काठी.
मग?
हयती कोयती बांधलेली आहे.
काय असता यांचा काठी?
काठी लहान आधी बघ, का पोचाची ना. हुलग्या हुलगी त्या करतात ते नुसते.
मम्मी, काजीची एकही काठी तू घरात कशी काय नाही आणलं?
परत जावचा म्हणून ठेवला होता, माहिती आहे ना.
जरा. पडा नको तुम्ही. बघ, अगो वरती बघ. आणि तसं जेलाय तो. घे, घे, घे. हा. नाही पडायचो. पप्पा पसरा. हा, मी व्यवस्थित पाडवतोय मेल्या. पप्पा, असं धरा तुम्ही. आई, तू जवळ ये.
बस काय, मी धरूक येते आता.
डायरेक्ट टपात वचायचे. जरा. अरे वा वा वा. आणि तुमका काय खंय दिसता? तो गावत नाही हा. त्या साईडीक जाते, थांबा.
धरा, इकडे धरा. हे बघ, आम्ही Z+ हे लावलं सिक्युरिटी. सूरज, बघलं काय? तू आमच्या कलमावर चोरू येऊ शकत ना आंबे चढा.
त्याच्यापेक्षा काय असताना मी काढलं.
मग काढ बघू, चल.
दुसऱ्यांचे होते ना.
खंय तो?
तुका चष्मो लागलो 100%.
बाहेरच ना.
धीरजला धरूक सांग.
तू धर धीरज, आमच्या कपाळ पाडती. डाळा ती डाळ.
ती डाळ अरे सुकले, ह्या झाले, ओली झाली पावसान.
डाळ चिपाकली पावसात.
आणि वर बघ.
नाही तर काय, दे हडे दे, धर उठ. दे माझ्याकडे. उठ उठ, दे.
त्याच्यापेक्षा सगळ्यात ह्या आणला असता ना वर गेला.
धर रे, धर रे धीरज, धर.
पकडे.
ए थांब थांब थांब, लगेच तोडू नको, हे काढ.
नाही, राहून दे, घे तू.
आपटलो.
उंच माणसाकडे काठी दिलास.
गेलो नशीब.
एक नंबर.
काय पडणार असतं.
ते बघ, ते बघ मध्ये.
हो, गुच्छ.
कोण चढतला?
ए, मेलो.
काय नाही, काय नाही.
ए.
जरा तू सोडत.
तू सोडता धीरज.
तू एवढं
डोक्यात पडत तर आम्ही.
नाकार पडत तर. ही सगळी आयडिया पप्पांची असा धरायचा.
वर जाऊ, कसं वाटते त्याला? हे, हे जाऊ.
मजुरी देऊया रे, जेव खाऊ घालूया तुका.
उंबळे एक देता आता बस झाला, कधीपासून देता पार्टी यायला.
त्यासाठी दिलो आज.
कोण उचलेत ना.
काय सांगतो? दात पाजून इलं.
मस्त.
हा.
रविवारी द्या, शुक्रवारी.
मटन मटन सांगून इलो.
नाही तर काय, दात पाजून येऊ काय त्याच्यासाठी.
खंय गेला आता?
आमचे पाजळलेले जास्त.
गेला तो.
बघ.
खय खय.
हे बघ.
हो.
धर तू, धर धर.
हे.
हा.
हा, आता कसं दिसला?
माका एक दिसलो.
तो काय एक वर असा सरळ काढ तर हुमल्याचं. ए, हुमल्याचं चाळू नको.
ए बाबा.
बाबा. घरटो हा त्यांचो काय आमका.
बरोबर.
काढ हळूहळू, गचकू नको देव.
I I बरोबर.
काय रे सूरज, तू एक एकच काढा, तीन चार काढलं तर ते उडावतले. बंगलो या आंधळो कोणी आणलोय का?
अरे बांधल्या ना.
ह्यो खवळे राबता.
अरे काय धीरज असा करतोस तू?
हसते काय ग साक्षी? ह्यो घरात खवळे राबता रे पावसाच्या आधी, पाण्याच्या आधी.
थांब, मी गटका सैन करून देतोय धर.
आंबो एका काढून लागत.
कोण गो?
आकाटला हायला.
कुबे कुबे.
ए, धर, धर, घे.
तोंडावर पडणार असतो.
तू काय करी होता रे?
अरे पाना बिना पडतो डोळ्यात म्हणून ना.
किती घाबरता तू?
हो आता काय आंबे.
वा मस्त. घे.
अजून एक हा.
हा, घे, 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 घे. बंगलो ह्यो, शी.
झाले.
ओ आम्ही काय काय आवळे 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 काढताव.
लोणचा कर घे.
हो.
ए, तुका वाटला का तू येतला आणि चोरून काढतला आमचे आंबे?
काढलं होतं काय देतं?
आमच्याकडे Z+ security आम्ही लावून ठेवलेली असा.
त्यांना काय
ए, घे घे.
असे कुले आणि हुमले लागतले ना तुका, मग येतलच नाचत.
दाखवते ते काढ.
माका दिसले हत, पण काठी जरा ही मोठी फिरताना कठीण. ओके.
ना ना, ये धर.
अरे ह्यो काय नारळ असा तुझ्या टकल्यावर पडान मारा.
लक्ष ठेव. अरे पण माका दिसतच नाही हय काय.
ते आईन गक्काना पेचकी बांधलाय.
हे दिसले ना, हे घेऊन जाऊया आपण.
क्लोज घे बाबू.
समाधान आधी सांगतो.
हा, धर. हा असो. आता माझे पप्पा व्हिडिओ करतात. तुम्ही बघू शकता असे बघा एवढे आंबे. पप्पा आडे जरा. तुम्ही बघू शकता असे बघा एवढे आंबे आम्ही काढलो. काजी काढतो तसे आम्ही आंबे काढलो.
या तुझ्याकडे येतो जवळ.
हे बघा.
ये.
ते लोणच्याक गावतले हा, घेऊन.
चलो, चल.
पडल्यान पडलो.
इथे तुमका
काय नको.
धर.
टिकलर येतं.
एका आमच्याकडे जून फ्लॉवर म्हणतं. या पाऊस लागलो काय जूनच्या दरम्यान येता.
हो ते आंबे ते लोणच्याक.
बघू शकतास किती प्रिटी आणि किती सुंदर फुल फुलला. वाव. जरा.
Hour later.
तकडे तकडे अजून ते
तुझी बर्थडेची पार्टी.
ही काय एक असा कसा काय?
हो पाचशे दी. पाणी जरा वाढव.
कॉन्ट्रीब्युशन करून देऊ काय का मग?
लगीन कधी करतास तुम्ही?
आम्ही पुढच्या महिन्यात आहे.
हो. काय सांगत?
तारीख काढून सगळं.
हा हा हा. सूरज तू कधी करत?
झालं का?
हा
अतिर सांग पोरग्या म्हणून सांग.
काय?
पोरग्या वाया आहे का?
हे का ना पोरग्या वया असा बुटक्या असा बुटक्या चालात आमका काळा बाळा चकना नाका काना कसाही चालात.
पण आमच्या बघा चिकन असा तर उत्कृष्ट बनवता, मटन तर एक नंबर बनवता. सुगरण असा आमची सुगरण सरोजनी.
मासे भारी पकडतात.
आणि मासे पण भारी पकडता. मग अशी खवळे रापत होतं हे त्या व्हिडिओ बघा. तर आमका कसाही चालात पण पोरग्या वया याच्यासाठी कोण असत तर कमेंट करून आणि माका नक्की सांगा. ओके.
सिव्हिल इंजिनियर हा.
सिव्हिल इंजिनियर असा. आमच्या आमच्या रस्त्याचं काम घेतलं नव्हता, रस्तो अर्धोच रवलो, रस्तो काय आमचो झालो नाही, पण बाकीचं मरान दे.
असेल तर कमेंटमध्ये नंबर टाका.
चिकन बरा बनवता पोरगो बरो बाकी. मी आता अशी चूल बनवून आता आग पेटवलं, ह्याच्यावर आम्ही आता चिकन बनवतलो. हा काय अरे?
नळी आहे, नळी भेंडा.
ती अशी बाजून घ्यायची.
हो, केस आहेत त्याला.
लावल्याने सगळ्यांनी.
बरोबर पहिले आता लगीन कर, बस झाला. किती वेळा एक कॉपी होतं.
त्याला मामाचा चेडू होता बघ काका.
लगीन झालं ते.
झाला.
कोणचा?
कसला पोर होता.
कोण कोणता?
याचा.
आयला.
त्या दुकानात होता तो मामाचा.
होय.
मस्त पोरगा.
बंगलं चान्स सोडलं मेल्या, चान्स सोडलं मेल्या.
स्वभाव माहित असता ना, त्याच्यामुळे करूच नसतं मामाच्या.
Master chef.
मी नाही तो होता.
मास्टर शेफ काय करतायत?
चल्ला काहीतरी करू बा आता, तुमका घालू बा ना करू.
आमका करून घालतास?
म्हणजे पार्टी एन्जॉयमेंट.
Okay okay. तर तुम्ही काय करतास आमका जरा सांगशाल का?
कोल्हापुरी मटन सुके आणि रसो.
अरे वा वा वा. तर आपण चुलीवरचा.
हो, चुलीवरचा. चिबोड म्हण.
ते कढीपत्तो.
नाही हो का, कसला काय लागत नाही.
हा.
चिंगू सोड ते का सोड. तो बघ गेलो, तो बघ गेलो. जा <laughs> पळतलो आता तो. आज काय बनवलं ग जेवायला?
बकराचं मटण.
आणि भाकऱ्या, बकरा आणि भाकऱ्या.
दे बाबू.
आमच्याकडे बकऱ्याचं मटण, भाकरी, भात बनवलेली असा. तर आम्ही आता जेवतो.
नाही.